औरंगाबाद येथून अपहरण झालेल्या मुलाची जालन्यातील ब्रह्मपुरी गावातून सुखरूप सुटका. जालना आणि औरंगाबाद पोलिसांची संयुक्त कारवाई. अपहरण करणारे दोन आरोपी जालन्याच्या जाफराबाद तालुक्यातील ब्रह्मपुरी गावातील 2 कोटीच्या खंडणीसाठी झाला होता अपहरण. अपहरण प्रकरणी दोन आरोपींना पोलिसांनी ठोकल्या बेड्या. औरंगाबाद येथून काल संध्याकाळी अपहरण झालेल्या मुलाची जालन्यातील जाफराबाद तालुक्यातील ब्रह्मपुरी गावातून पोलिसांनी सुखरूप सुटका केली आहे. 2 कोटीच्या खंडणीसाठी बिल्डरच्या मुलाचा अपहरण झाल्याचा समोर आला होता. या प्रकरणी पोलिसांनी दोन आरोपींना बेड्या देखील ठोकल्या आहेत. संशयित आरोपी प्रमोद शेवेत्रे, बंटी गायकवाड या दोघांना पोलिसांनी बेड्या देखील ठोकल्या आहेत. दरम्यान संशयित आरोपी प्रमोद शेवेत्रे आणि बंटी गायकवाड हे जालन्यातील जाफराबाद तालुक्यातील ब्रह्मपुरी गावाचे रहिवासी असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान या प्रकरणी जालना पोलिसांनी दोन आरोपींना ताब्यात घेतले असून ह्या दोघांना पुढील तपासणीसाठी औरंगाबाद पोलिसांच्या स्वाधीन केले जाणार असल्याची माहिती जालन्याचे पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी दिली आहे.
काल संध्याकाळी छत्रपती संभाजीनगर शहरमधून एका 7 वर्ष मुलाचा अपहरणची धक्कादायक घटना घडली होती आणि त्यांनी आरोपींनी काही 2 कोटीची फिरौती वगैरेची मागणी केली होती. तर त्याच्यामध्ये अशी आम्हाला गोपनीय माहिती भेटली होती की आरोपी भोकरदन साईडला आलेले आहेत जालना जिल्ह्यामध्ये. नाकाबंदी वगैरे रात्री आम्ही लावली होती आणि रात्री एक ॲक्सिडेंट झाला आहे कारचा आणि ती गाडी संभाजीनगरमध्ये झालेल्या गाडीशी वर्णनशी मॅच होत आहे अशी माहिती मिळाल्याने त्याच्यामधला एक आरोपीला त्या घटनास्थळावरूनच आम्हाला भेटला होता आणि त्याला जखमी असल्यामुळे हॉस्पिटलला भरती केला. त्याची चौकशीनंतर त्यांनीच ही केलेला आहे गुन्हा हे कबूल झाल्यावर अजून चौकशी केली आणि एक आरोपी अजून आम्हाला त्याच्यामध्ये त्याचा सापडला टेंभुर्णी हद्दीत आणि त्याची चौकशीनंतर मुलाची लोकेशन आणि इतर आरोपीची लोकेशन सापडल्याने संभाजीनगर पोलिसांची पण क्राईम ब्रांचची टीम सोबत होती. तो मुलगा आता क्राईम ब्रांचचा ताब्यात आलेला आहे. दोन आरोपी जो जालना पोलिसाला भेटले आहेत ते पण आम्ही त्यांना हँडओव्हर करत आहे. पण हा विषय आणि ही केस जो आहे दोन जिल्ह्याची पोलिसांनी सोबत वर्क करून लवकर याच्यामध्ये आम्हाला ब्रेक थ्रू भेटलेला आहे.
सर, रात्रीच्या अपघातात मुलाला
आता ते आपल्याला अजून बघावं लागणार. जस्ट तो रिकवर झाला आहे, त्याची सगळा मेडिकल वगैरे तपासणी.
मुलगा कुठं सापडला?
जाफराबाद हद्दीत सापडला आहे.
ब्रह्मपुरी शिवार.
ब्रह्मपुरी गाव आणि आजूबाजूच्या एरियामध्ये सापडला आहे. तिकडचेच आरोपी आहे सगळे आणि आता त्याचे सगळी चौकशी सिटी पोलीसला आम्हाला हँडओव्हर करून ते करतील सगळी चौकशी.
एकूण आरोपी किती आहे सर याच्यामध्ये?
प्रायमा फेसी 4 आरोपी वाटत आहे, पण अजून वाढू शकतात.
अच्छा, ते आणि आपल्या ताब्यात किती आहेत सध्या?
एक जखमी होता आणि एक त्याच शिवारात ब्रह्मपुरी शिवारात टेंभुर्णी पोलिसांनी चौकशीसाठी त्यांना भेटलेला आहे. त्यांना आता आम्ही सिटी पोलिसात ताब्यात देतो.